नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निक्की आता जीजीला म्हणू लागते, आई तुम्ही मला माफ केलं नाही आहे का? अहो का मला नापसंत करताय तुम्ही? खरंच आई सांगा ना, का माफ केलं नाही? असे आता गोडगोड बोलत निक्की विचारू लागते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही गं बाई निक्की, मी तुला माफ केलं गं, तू माफी मागितली, मी तुला माफ केलं, पण माझ्या मुलाची बायको म्हणून तू मला मान्य नाही आहे. आता निक्कीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, काय का मान्य नाही आहे मी? असं काय कमी आहे माझ्यात, सांगा ना. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, निक्की तू शांत हो, शांत हो बघू. हे बघ, राया माझ्या शब्दाबाहेर नाही आहे, तो माझा प्रत्येक शब्द ऐकतो म्हणजे ऐकतो, त्यामुळे राया तुझ्याशी नक्की लग्नाला तयार होईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हा तुमचा गैरसमज आहे, राया तुमचं सगळं ऐकतो म्हणून तो काही तुमच्या मुलीशी लग्नाला तयार होणार नाही, तो त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्याला निर्णय घेऊ द्या. आणि राया, तुला खरंच ही निक्की आवडते का? तुझं प्रेम आहे का निक्कीवरती? सांग पटकन राया. आता राया मात्र जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया बोल पटकन, तुझं काय उत्तर आहे ते सांग. त्यावर राया म्हणू लागतो, अजिबात नाही जीजी, मला ही निक्की अजिबात आवडत नाही आणि माझं तर हिच्यावर प्रेमच नाही आहे. आधी तर ही माझ्याबरोबर एवढी दुश्मनासारखी वागत होती, माझ्या जीवावर उठली होती आणि अचानक हिला असं काय झालं, ही तर माझ्या प्रेमात पडली आणि माझ्याशी लग्न करायला आली. नाही नाही नाही, अजिबात नाही या, मी आयुष्यभर बिना लग्नाचा राहील, पण या पोरीबरोबर मी कधी बी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ऐकलं ऐकलं तुम्ही रायाचं उत्तर बघितलं? आता अण्णांना मात्र खूप राग येतो. तेव्हा अण्णा जोरात ओरडतच म्हणू लागतात, राया तू हे काय करतोय? निक्की माझी पोरगी हे विसरलास का तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा अण्णा, मी तुमच्यासाठी एक वेळ जीव बी देऊ शकतो, पण तुमच्या पोरी बरोबर मी लग्न करू शकत नाही. तुमचा प्रत्येक शब्द हा राया पाळतो, याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही जबरदस्तीने माझं लग्न तुमच्या मुलीशी लावाल, अजिबात नाही. तुमच्या पोरीबरोबर मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. अण्णा मात्र खूप भडकलेले असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया हे बघ, माझं काही चुकलं असेल ना तर मला माफ कर, मला माहिती माझ्या हातनं आधी खूप चुका झाल्या होत्या राया, पण एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुला माझं प्रेम कळेल आणि तू नक्की माझ्याशी लग्नाला तयार होशील. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए निक्की, अगे काय तू तयार होशील तयार होशील लावून धरलंय, सांगितलेलं समजत नाही का? माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचं नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, ए निक्की, तुला सांगितलेलं समजत नाही का? अगं तो नकार देतो ना स्पष्ट. तेव्हा लगेच निक्की हात जोडतच जीजी म्हणू लागते, आई तुम्हीच सांगा आता रायाला मिळवण्यासाठी मी काय करू, काय करावं लागेल जेणेकरून राया माझा होईल, सांगा ना. आता मिस फायर आणि जीजीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता निक्की हात जोडत म्हणू लागते, आई सांगा ना प्लीज, राया तुमच्या शब्दाबाहेर नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही त्याला समजावून सांगा ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, मला रायाची बायको म्हणून तू मान्य नाही आहे आणि एक आई म्हणून मी रायाबरोबर तुझं लग्न कधी होऊ देणार नाही. निक्कीला मात्र खूप राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, बासा बास, या निक्कीला नाही म्हटलेलं अजिबात चालत नाही, कुणाचाही नकार ऐकून घेत नाही हा. तेव्हा लगेच राया लागते, निक्की मग माझा नकार ऐकून घे, मी अजूनही तेच सांगतोय, मी तुझ्याशी कधी बी लगीन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा निक्की लागते, राया मला नकार आवडत नाही हा. या निक्कीला काही कमी आणि नकार आवडतच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव राया, आज जर तुझ्या जागेवर दुसरा तिसरा कोणी असताना त्याला इथेच गाडून टाकला असता, पण केवळ तू मला आवडतो, माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून आज तुला सोडते मी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या निक्कीला जे हवं असतं ना ते ती निक्की मिळवतेस आणि लवकरात लवकर तुला मी माझं करणार. तेव्हा लगेच मंजिरी लागते, निक्की अगं होऊच शकत नाही असं, राया नाही म्हणतोय ना, हे बघ, त्यामुळे राया तुला कधीही मिळणार नाही म्हणजे नाही. त्यावर निक्की म्हणू लागते, मंजिरी आता तुझ्या नाकावर टिचून नाही या रायाला तुझ्यापासनं दूर केलं आणि माझं केलं ना तर नावाची निक्की नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मग मीही बघते तू कसं रायाला तुझं करते. अगं निक्की हे शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तुला सांगितलेलं समजत नाही का, अगं नाही करायचं आहे ना त्याला तुझ्याशी लग्न. तेव्हा निक्की म्हणू लागते, जीजी हे बघा आई तुम्ही म्हणाल ते मी करेल, तुम्हाला किती पैसा हवा आहे सांगा, किती पैसा हवा आहे तुम्हाला ज्यामुळे तुम्ही माझं रायाबरोबर लग्न लावू द्याल, मी तुम्हाला बक्कळ पैसा द्यायला तयार आहे, सांगा ना. जीजी आणि मंजिरी रायाला धक्काच बसतो. शशिकलाला मात्र खूपच हसू येत असतं. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हो राया यांना हवा तेवढा पैसा द्यायला तयार आहे, पण तुम्ही लग्नाला तयार व्हा. तेव्हा लगेच आता मंजिरी मागते, निक्की अगं पैशाची लालूच कुणाला दाखवते गं, आम्ही तुमच्यासारखे पैशाला हपापसलेले नाही आहेत, आम्हाला नको आहे तुमचा पैसा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निक्की, अगं पैशाने काही होत नाही. तेव्हा निक्की मला लागते, असं कसं, अगं पैशाने तर सगळं जग जिंकता येतं आणि पैसाच जर नसेल तर माणसाला काही किंमत नसते, पैशाने काही विकत घेता येतं, त्यामुळे पैसा जरा जास्तच महत्त्वाचा आहे. तेव्हा मंजू लागते, हो का, अगं पैशाने माणसं विकत घेता येत असतील गं निक्की, पण पैशाने माणसांचं प्रेम विकत घेता येत नाही, त्यामुळे तुझा पैसा तुझ्यावर जवळच ठेव आणि रायापासनं दूर राहा. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, मंजिरी तू माझ्याशी पंगा घेऊ नको आणि हे बघ तुझ्या नाकावर टिचून तुझ्या या मित्राला नाही माझं केलं ना तर नावाची निक्की नाही. आता निक्की खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा, निक्की बेटा तू शांत हो, हे बघ आपण या विषयावरती नंतर बोलूया चल, असे म्हणून अण्णा निक्कीचा हात धरून तिला ओढतच घेऊन जाणार. तेच निक्की म्हणू लागते, ए शेवटचं सांगते हा, कुणाला मान्य असो किंवा नसो पण मी रायाला मिळवणार आणि रायाला माझं करणार, कारण मी रायाला माझं केलं आहे आणि राया माझा झाला आहे. त्यामुळे कुणाला मान्य असो किंवा नसो लग्नाला तयारी सुरुवात करायची, लग्नात काही कमी राहायला नको.
या निक्कीला कसली कमी चालत नाही, कारण जिथे निक्की तिथे नो कमी. त्यामुळे लगेचच्या लगेच तयारीला लागायचं. मला रायाबरोबर लग्न करायचे म्हणजे करायचे, नकार कोणीही द्यायचा नाही अशी धमकी देऊन आता निक्की तिथनं निघालेली असते. आता मात्र इथे रायाला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण निक्कीने तर धमकी दिली, आता ती माझ्याशी जबरदस्तीने लग्न करणार याचा आता त्याला टेन्शन आल्यामुळे दुकानातही राया आता दुकानाबाहेर स्टूलवरती बसून विचार करत असतो. डिफिकल्ट, डंकी आणि मिसफायर आता तिघेही चादरींची पॅकिंग जी असते ना ती फोडून आता दुकानात चादरी लावत असतात. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट आणि मिसफायर दोघेही रायाकडे बघत असतात. तेव्हा डिफिकल्ट आता मिसफायरला खुणावतो आणि रायाभाऊला काय झालंय असे विचारू लागतो. त्यावर आता मंजिरी आता मुद्दामहून रायाची चेष्टा करू लागते, कारण जेणेकरून राया टेन्शन विसरून जरा हसेल. तेव्हा मंजिरी लागते, डिफिकल्ट तुला माहिती आहे, अरे काही काहींच्या आयुष्यात ना खूपच डिफिकल्ट प्रॉब्लेम होतात. फक्त लग्नाचं स्थळ जरी आलं ना तरी ते लोक असे गुंगून जातात ना, ते दुसऱ्यांकडे बघत नाही, फक्त तोच विचार करतात. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, म्हणजे ग मंजिरी ताई, अगं कुणाच्या लग्नाबद्दल बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, ए मिस फायर, उगाच कुठला विषय कुठे नेऊ नको, हे बघ आधीच माझ्या डोक्यात खूप प्रश्न पडलेत, त्यामुळे प्लीज माझं डोकं खाऊ नको. तेव्हा मंजिरी लागते, खरंच अरे डिफिकल्ट मी बोलतोय, आता नुसतं लग्नाचं स्थळ काय आलं बाबा, लोक तर विचारात गुंगून गेले, हो की नाही राया, सांग पटकन तू कुणाचा विचार करतोय? तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, म्हणजे ग मंजिरी ताई, रायाभाऊला स्थळ आलंय, काय बोलतेस तू, अगं मला काहीच माहिती नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, खरंच डिफिकल्ट तुला काहीच माहिती नाही आहे? मग लगेच डंकी म्हणू लागतो, नाही ना गं ताई, सांग ना आम्हाला काय झालंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए मिस फायर नको ना विषय वाढू, बंद कर बरं. तेव्हा म्हणजे लागते, राया खरं खरं सांग, आताही तू निक्कीचाच विचार करतोय ना? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं निक्कीचं लग्नाचं काय संबंध आहे, आम्हाला सांगशील का तू? तेव्हा मंजिरी लागते, अरे डिफिकल्ट डंकी तुम्हाला माहिती आहे तुमच्या रायाभाऊसाठी लग्नाचं स्थळ आलं आहे निक्कीचं. निक्की स्वतःहून रायाला प्रपोज करण्यासाठी आली होती आमच्या घरी. आता मात्र डिफिकल्ट डंकीला धक्काच असतो, काय निक्की आणि रायाभाऊला प्रपोज करण्यासाठी आली होती? तेव्हा मंजिरी लागते, हो, आणि तेव्हापासनं तर तुमचा राया वेडा झालाय ना. तेव्हा राया लागतो, मिस फायर असं काही नाही आहे, हे बघ माझं त्या निक्कीवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मी तिच्याशी लग्न करणार नाही आहे. तेव्हा डिफिकल्ट आणि डंकी लागतात, अगदी बरोबर राया भाऊ, तुझं नाही आहे ना प्रेम, मग नको लग्न करू. आता राया मात्र चिडलेला असतो, तो तिथनं निघून जाणार, तेच मंजिरी त्याचा हात पकडते आणि लागते, राया अरे मुद्दामून तुझी चेष्टा करत होते, अरे केव्हाचं बघते, केव्हाचा टेन्शनमध्ये बसलाय तू, अरे जरा बोल ना, हस ना आमच्याशी, काय झालंय? तेव्हा राया लागतो, मिस फायर तुला तर माहिती आहे ना गं ही निक्की कशी येते आणि मला नाही करायचं गं तिच्याशी लग्न. तेव्हा मंजिरी लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. हे बघा तुम्ही चादरींची पॅकिंग व्यवस्थित मांडा, मी तोपर्यंत आलेच.
पेमेंट घेऊन यायचे, आपली ऑर्डर पोचली ना? तेव्हा राया लागतो ठीक आहे असे म्हणून मंजिरी आता निघालेली असताना पुन्हा तर रायाची चेष्टा करू लागते. तेव्हा ती रायाला लागते, राया अरे निक्की नाही आवडत तुला, मग दुसरी कोणी पोरगी आवडते का तुला? निक्कीवरती तर तुझं प्रेम नाही आहे असं तू म्हणतोय, मग दुसऱ्या एखाद्या मुलीवरती प्रेम आहे का? तेव्हा लगेच आता डिफिकल्ट आणि डंकी हसू लागतात. त्यांनी म्हणू लागतात, राया भाऊ सांग सांग तुझं कुणावर प्रेम आहे सांग पटकन. तेव्हा मंजिरी लागते, सांग की राया, अरे कुणावर प्रेम आहे तुझं? तेव्हा लगेच रायाच्या तोंडून शब्द निघून जातो, तुझ्यावर. आता मिस फायर तर रायाकडेच बघू लागते. तेव्हा मंजिरी लागते, काय बोलला राया तू? तेव्हा राया लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे तुला खूप घाई झाली ना माझ्या लग्नाची, मग ऐकून घे, मला ना एकदम तुझ्यासारखीच पोरगी हवी, तुझ्यासारखी पोरगी मिळाली तरच मी लग्न करेल. तेव्हा मंजिरी मला लागते, राया अरे तू तर माझा डाव माझ्यावरच उलटवलाय. बघा रे डिफिकल्ट डंकी, बघा तुमचा रायाभाऊ कसा बोललाय. आता माझ्यासारखी मुलगी जगात दुसरी कुठे सापडणार आहे, मी एकटीच आहे ना. आता एखादी मला बहीण असती तर मी स्वतः तिला तुझ्याशी लग्न करायला तयार केलं असतं रे, पण आता मला बहीणही नाही आहे, त्यामुळे राया माझी चेष्टा करू नको, काम करून घे असे म्हणून आता मंजुरी तिथनं निघालेली असते. तेव्हा लगेच आता राया लागतो, बघितलं मी मिस फायरला म्हटलो मला तुझ्यासारखी मुलगी हवी डिपिकल, पण तरीही तिला काहीच वाटलं नाही, याचा अर्थ तिचं माझ्यावर प्रेम नाहीच आहे. तेव्हा डिपिकल आणि डंकी मला लागतात, राय भाऊ अरे तू चुकीचा विचार करतोय, अरे ही मिस फायर आहे, निक्की नाही आहे. निक्की कशी स्वतःहून बोलली तुझ्यावर प्रेम आहे. तेव्हा राय लागतो, ए गप्प पैसा, त्या निक्कीचा विषय पुन्हा घेऊ नको आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मला त्या निक्कीशी लग्न करायचं नाही आहे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ आम्हालाही तेच सांगायचं आहे, अरे काही मुलं वेगळ्या असतात, अरे काही मुली अशा डॅशिंग डॅम्बिस असतात, पण काही मुली अशा नॉर्मल सोज्वळ असतात. तशीच आपली मिस फायर आहे, अशी लाजाळू आहे. अरे ती असं डायरेक्ट नाही म्हणणार, पण ती काय म्हटली तुला माहिती आहे? तेव्हा डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ मिस फायर म्हणाली माझी जर एखादी माझ्यासारखी बहीण असती ना तर मी स्वतः तिला लग्नाला तयार केलं असतं. याचा अर्थ मिस फायरचा होकार आहे तुझ्याबरोबर लग्नाला, समजलं की नाही तुला? आता राय मात्र खूपच खुश होतो आणि मला लागतो, खरंच खरंच असं बोलली ना मिस फायर? अरे बापरे, म्हणजे खरंच मिस फायरचंही माझ्यावरती प्रेम आहे, पण ती कसं समजणार? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे वेळ लागेल त्याला, पण समजणार. तेव्हा राय म्हणू लागतो, मग एक काम करूया का आपण, आपण ना आता पिक्चरमधल्यावानी करूया. त्यावर डिपिकल लागतो, हो काय करायचं पण? तेव्हा राय लागतो, आता बघा मिस फायर दुकानात तर निघाली, आता जर पुढे जाऊन तिने पाठीमागे माझ्याकडे वळून बघितलं तर आपण समजून घ्यायचं तिचं माझ्यावरती प्रेम आहे, आणि जर नाही बघितलं तर समजायचं नाहीच आहे प्रेम. तेव्हा डिपिकल म्हणतो, चालेल चालेल. आता मंजिरी एका काकांबरोबर बोलत असते, आता ते काकाही पुढे निघून जातात. मंजिरी आता पुन्हा तिथनं पुढे चालायला लागते. आता राया डिपिकल डंकी तिघेही आता डोकावून मिस फायरकडे बघत जातात, कधी मिस फायर वळून बघेल. तेव्हा डिपिकल म्हणतो, वळ वळ मंजिरीताई मागे वळ, पण मात्र ती लांबवर जाते पण तरीही मागे वळत नाही. आता राया नाराज होऊन स्टूलवरती बसतो आणि लागतो, चुकलं आपलंच, माझ्यावरती प्रेमच नाही आहे मिस फायरचं. त्या क्षणी आता मंजिरी पाठीमागे रायाकडे वळून बघते आणि हसू लागते. आता तर डिपिकल आणि डंकी जोरजोरात नाचू लागतात आणि मग लागतात, रायभाऊ अरे बघ, तुझ्या मिस फायरने पाठीमागे वळून बघितलं, याचा अर्थ तिचं तुझ्यावरती प्रेम आहे. अरे तिचा तुझ्याशी लग्नाला होकार आहे. आता मंजिरीला असं पाठीमागे वळताना बघून राया तर खूपच खुश होतो. रायाला तर वेडच लागलेलं असतं मिस फायरचं. तो एकटक प्रेमाने मिस फायरकडे बघू लागतो. मंजिरी आता रायाकडे बघून हसत असते. तर इकडे निक्की आणि अण्णा आता त्यांच्या अड्ड्यावरती आलेले असतात. निक्की मात्र खूपच भडकलेली असते, कारण आता तिच्या डोक्यात असा संताप झालेला असतो, कारण रायाने आज तिला नकार दिलाय ना. तेव्हा निक्की म्हणत असते, असा कसा नकार देऊ शकतो हा राया मला? नाही नाही नाही, मला नकार देऊन खूप मोठी चूक केली या रायाने. या निक्कीत अशी काय कमी, अशी काय कमी माझी आहेत? असे म्हणून आता आजूबाजूला जे खोके ड्रम वगैरे ठेवले असतात ते आता निक्की जोरजोरात खाली पाडू लागते. तेव्हा लगेच आता तिला जिजीचं बोलणं आठवतं, माझ्या मुलासाठी मला तुमची ही मुलगी मान्य नाही आहे. आता मात्र जिजीचा तर निक्कीला खूपच राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, मला ते लोक उद्धट मट अक्कल नसलेली समजतात ना, बिघडलेली पोरगी समजतात, पण मी त्यांच्याशी एवढं चांगलं वागले पण त्याचं त्यांना काहीच नाही. त्या म्हातारीने सरळ सरळ मला नकार दिलाय, नाही याचा बदला मी घेणार, मला राया हवाय अण्णा, मला राया हवाय, असे म्हणून जोरजोरात आता तिथले खोके वगैरे ती पाडत असते. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा अगं शांत हो निक्की बेटा. तेव्हा निक्की म्हणू लागते, कसं शांत हो अण्णा, अहो आजपर्यंत या निक्कीला कोणीही नकार दिलेला नाही आणि नकार दिलेला या निक्कीला चालत नाही, त्यामुळे मला राया हवाय, मला रायाशी लग्न करायचे अण्णा, आणि मला तुम्ही शब्द द्या, तुम्ही या सगळ्यात माझी मदत कराल ना, रायाला माझं कराल ना तुम्ही अण्णा? अण्णा मात्र निक्कीकडे बघू लागतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, अण्णा बोला ना, तुम्ही माझ्यासाठी एवढं नाही करू शकत का? तुमच्या पोरीसाठी तुम्ही एवढं नाही करू शकत का अण्णा? तेव्हा लगेच अण्णा आता निक्कीच्या हातावरती हात देत म्हणू लागतात, निक्की बेटा माझा तुला शब्द आहे, मी वचन देतो तुला, मी तुला राया मिळवून देणार आणि तुझं आणि रायाचं लगीन लवकरात लवकर लावून देणार, असा शब्द आता अण्णांनी निक्कीला दिलेला असतो. आता मात्र इकडे राया आणि डिपिकल दोघेही अजूनही दुकानात काम करत असतात, पण मिस फायर काय अजून डबा घेऊन आलेली नसते. दुपारची वेळ झालेली असते. तेव्हा राया लागतो, डिपिकल अरे ही मिस फायर पण ना वेळेचं तिला काही भान असतं की नाही, किती वेळची गेली अजून कशी आली नाही डबा घेऊन? तेव्हा डिपिकल म्हणतो, राया भाऊ आता तुला ना वेळेची सवय करून घ्यायला पाहिजे, असा जास्त वेळ होणारच रे, कसं आहे ना पोरींना तयार व्हायला वेळ लागतो. तेव्हा राया लागतो, ए डिपिकल बाकीच्या पोरींबरोबर मिस फायरची तुलना होणारच नाही हं, कारण माझी मिस फायर खूप वेगळी, बाकीच्या पोरींसारखी नाही आहे ती. तेव्हा डिपिकल मागतो, अरे बापरे एवढं कौतुक मिस फायरचं, अरे बापरे आमचा रायभाऊ वेडा झाला तर. त्याच वेळेस आता डबा घेऊन इथे मिस फायर आलेली असते. आता मिस फायर तिथे जोरदार तिची डबा टेकवते आणि बाहेर पाठीमागे तोंड करून उभी असते. आता रायाकडे मात्र मिस फायरचा चेहरा नसतो, तिचा ड्रेस ती मिस फायरसारखी वेणी घातलेली बघून आता राया आणि डिपिकल दोघेही फसतात. तेव्हा राया म्हणतो, मिस फायर अगं काय झालं, माझ्यावरती रागवली का, तिकडे तोंड करून का उभी राहिली? मिस फायर मी काय बोलायलोय? पण मात्र आता मंजिरी शांतपणे उभी असते. तेव्हा डिपिकल म्हणतो, रायभाऊ बहुतेक मंजिरी ताई तुझ्यावरती रागवली. तेव्हा राया लागतो, हो का, अगं मिस फायर का रागवली माझ्यावरती, तुझा रुसवा काढण्यासाठी मी काय करू? अगं मिस फायर इकडे बघ ना. तेवढ्यात आता लगेच निक्की आता मंजिरीसारखा ड्रेस, वेणी वगैरे एकदम सेम टू सेम मंजिरीसारखाच मेकअप करून आलेली असते. आता निक्की पाठीमागे वळून बघताच राया आणि डिपिकलला धक्काच बसतो. अरे बापरे, ही निक्की आणि असं वेषांतर करून का आली मिस फायरसारखं? तेव्हा निक्की लागते, राया मी कशी दिसते रे, एकदम भारी दिसते ना, तुझ्या मिस फायरसारखी दिसते ना राया? राया मात्र लगेच तिथनं बाजूला जातो. तेव्हा निक्की आता रायाजवळ जाते आणि लागते, राया अरे सांग ना कशी दिसते मी, भारी दिसते ना, दिसते ना तुझ्या त्या मिस फायरपेक्षा भारी, सांग ना. अरे मी तिच्यापेक्षा सुंदर आणि छान आहे बरं का, तिच्यापेक्षाही जास्त दिसायला भारी आहे मी, मग आवडले ना मी राया तुला, सांग ना. राया मात्र रागानेच आता निक्कीकडे बघत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे राया काय प्रॉब्लेम आहे तुझा, अरे का सारखा मिस फायर मिस फायर करत असतो, अरे मी तिच्यासारखीच आहे ना, मग माझ्याशी प्रेम करायला लग्न करायला काय हरकत आहे तुला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए माझ्या मिस फायरची तुलना तुझ्याबरोबर होऊच शकत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, अशी कशी आहे तुझी, काय वेगळं आहे तुझ्या मिस फायरमध्ये सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माझ्या मिस फायरला ना देवाने बनवताना ना असा वेगळा टाईम काढूनच बनवलं आहे, असं बघताच तिच्याकडे वाटतं बरं का, कारण ती खरंच खूप सुंदर, हुशार, संस्कारी आणि दुसऱ्यांचा विचार करणारी. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, फक्त एवढंच एवढंच आणि तुला एवढी आवडते ती, तुला हे बघ माहिती नाही आहे, अरे तिचं तुझ्यावरती प्रेम नाही पण माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि तुझ्यासाठी मी काहीही करू शकते हा. तेव्हा राया लागतो, खरंच निक्की तुझं माझ्यावरती खरं प्रेम आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो तुला वाटत नसेल तर आजमावून बघ, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच राया लागतो, ठीक आहे मग तुझं जर माझ्यावरती प्रेम असेल तर मी म्हणेल ते तुला करावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल तू सांगून बघ तसं होणार. तेव्हा लगेच आता राया तिथेच टेबलवरती एक मोठा चाकू ठेवले असतो. तो चाकू आता आपल्या हातात घेतो आणि निक्कीला म्हणू लागतो, हा चाकू आहे आणि या चाकूने तुला आता डिपिकलचा जीव घ्यायचा. डिपिकलला धक्काच असतो. तेव्हा डिपिकल म्हणतो, रायाभाऊ अरे तू वेडा झालायस का, अरे काय बोलतोय, माझा जीव का घेतोयस तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ तू जर डिपिकलचा जीव घेतला तर मी समजून जाईल की तुझं माझ्यावरती खरंच प्रेम आहे, तर मी तुझा व्हायला तयार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, फक्त एवढंच? आता लगेच निक्की तो चाकू आपल्या हातात घेते आणि हसू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने नकार दिल्यामुळे निक्की मात्र अशी पिसाळ्यासारखी झालेली असते. तिला काय करावं काय नाही काही सुचत नसतं. तिने आता जीजीला किडनॅप केलेलं असतं आणि आता मंजिरीलाही उचलून आणलेलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तू कशाला आली इकडे? तेव्हा मंजिरी लागते, जीजी मी तुला इथनं घेऊन गेल्याशिवाय कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जेम लागतो, अगं मिस फायर तू जीजीला घेऊन जाऊ शकत नाही.
तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, कारण आता तू तुझ्या नवऱ्याबरोबर जाणार आहे ना. त्याच वेळी जय आता एका माणसाला घेऊन येतो आणि म्हणू लागतो, हा मुलगा कसा वाटतो, अगदी सोज्वळ वाटतो ना, तुझ्यासाठी चांगला आहे की नाही, मग तुला आता याच्याशी लग्न करावं लागेल. निक्कीने आता मिस फायर आणि रायाला दूर करण्यासाठी मिस फायरचं जबरदस्तीने लग्न लावायचं ठरवलेलं असतं. तेव्हा मंजिरी लागते, ए मला कुणाशी लग्न करायचं नाही, सोड मला. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे जय, मारून टाक हिच्या जीजीला, हिला जर लग्न करायचं नसेल तर चालेल, ही हिच्या जीजीचा अंतिम संस्कार करेल. तेव्हा लगेच आता जय मात्र जीजीच्या डोक्याला बंदूक लावतो. त्याच वेळेस निक्की आता मंजिरीला पकडते आणि लागते, होशील का लग्नाला तयार, सांग लवकर, तुला लग्न करायचं आहे का तुझ्या आईचा अंतिम संस्कार, लवकरात लवकर सांग. असे ब्लॅकमेल आता इथे निक्की आणि जयने मंजिरीला आणि जीजीला केलेलं असतं. तर इकडे आता राया सगळीकडे मिस फायरला शोधत असतो, पण आता या सगळ्या संकटातनं राया आता मिस फायरला कसं वाचवणार आणि जीजीचाही जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.